धुंडलवाडी उधवा राज्य मार्गावर खड्ड्यांचे साम्राज्य पसरले असून या मार्गावरून प्रवास करणे आता धोकादायक बनले आहे. शाळकरी विद्यार्थी आणि ग्रामस्थ या दयनीय स्थितीमुळे त्रस्त झाले आहेत. त्यामुळे आज तोरडेपाडा येथील ग्रामस्थांनी झोपी गेलेल्या शासनाला जागे करण्यासाठी एक अनोखे आंदोलन केले आहे. रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडले आहेत, त्या खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी भरले आहे व त्या खड्ड्यामध्येच आज येथील ग्रामस्थांनी भात लागवड करून शासनाचा निषेध केला आहे. शेतकरी शेताची कामं करायला सुरुवात करतो, त्यावेळेस पहिल्यांदा तो नारळ फोडून हार अर्पण करून शेतीच्या कामाला सुरुवात करतो. तसेच आजही या ग्रामस्थांनी नारळ व हार फोडून रस्त्यामध्ये पडलेल्या डब्यांमध्ये भात लागवड केली आहे. हं, त्यानंतर भात लागवड करून खड्ड्याला भावपूर्ण श्रद्धांजली ग्रामस्थांनी वाहिली. आता तरी झोपी गेलेले शासन ठेकेदार जागे होतील का व रस्त्यामध्ये पडलेल्या भल्या मोठ्या खड्ड्याची व रस्ता ती दुरुस्ती करावी, अशी यावेळी आंदोलनकर्त्यांनी मागणी केली आहे. हं. शाळेत जाणारे विद्यार्थी रोजच या खड्ड्यांमुळे अपघाताच्या धोक्याला सामोरे जात आहेत. हं. गावातील नागरिकांना देखील कामासाठी आणि दैनंदिन गरजांसाठी या रस्त्याचा वापर करावा लागतो, ज्यामुळे त्यांची सुरक्षितता धोक्यात आली आहे. हं. या मार्गावर मोठ्या प्रमाणात अवजड वाहनांची मोठी वर्दळ असते. त्यात खड्ड्यांनी भरलेल्या रस्त्यावर पाणी साठल्यामुळे आणखीनच संकट निर्माण करते. हं. वाहन चालकांना या मार्गावरून जाताना मोठा धोका असतो, कारण खड्ड्यांमुळे अचानक वाहनांचा तोल जाऊन अपघाती घडू शकतो. हं. ग्रामस्थ आणि शाळकरी विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेच्या दृष्टीने या राज्यमार्गाची त्वरित दुरुस्ती होणे आवश्यक आहे. प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष देऊन तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. धुंदलवाडी हळदपाडा मोडगाव ते उधवा या मार्गावर जवळपास सहा ते सात किलोमीटर अंतरावर खूप खड्डे पडले असून या मार्गाची बांधकाम विभागाने त्वरित दुरुस्ती करावी. हं. त्याचबरोबर या मार्गावरून अनेक अवजड वाहने वाहतूक करीत असल्याने या रस्त्यामध्ये भले मोठे खड्डे पडे आहेत. त्यामुळे प्रशासनाने येथील अवजड वाहतूक बंद करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.
रिपोर्टर इंडिया न्यूज ट्वेंटी साठी रहीम कुरेशी, डहाणू विधानसभा मतदारसंघाचे रिपोर्ट.